bakasur, सोन्या फेमस आहे.
हम्म, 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 हम्म.
खटावचा सोन्या म्हणून बैल आहे, त्यांचा एक म्हणजे ग्रुपच आहे सोन्या ग्रुप म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
बैला संग पळणारा बैलच भेट नाही आम्हाला, त्यामुळे अंधारात. वायदीचा तर विषय आहेच, वायदीशिवाय तर बैल वरच्या लेवलचा भेटत नाही.
हा, हा, हा. बरोबर.
नादाया पुढं काय ती गरिबी काय तसलं काय म्हणजे ती डोक्यात येत नाही तसं.
हा.
सांभाळायचं म्हणजे गरिबी जरी असली तरी नाद असतो ना. एक एक बैल मालक हा तीन तीन पैरे करतो वायदे घेऊन. त्याचे मग मैदान 2 नंबर करतोय, त्यापेक्षा जास्ती बैलातनी माणसं 2 नंबर करते.
हम्म, हम्म.
मी सचिन कल्लोने, म्हसवड.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर तुम्हाला यो नाद बैला पळवताय तुम्ही, कधीपासून नाद आहे तुम्हाला?
नाद लहानपणापासून आहे. माझ्याकडं बैल होती पहिले, बंदीच्या काळाच्या आधी मोठी बैल होती,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
घरचाच साज होता तो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ड्रायव्हर म्हणून पण मीच होतो बैलावणी ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तो इंजन म्हणून बैल होता बघ पहिला पूर्वीच्या काळात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते इंजन बैल असा फेमस होता. आता कसा bakasur, सोन्या फेमस आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याची गाडी मारली होती आमच्या नागोबा यात्रेत त्या बैलाने.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. इंजन तुम्ही म्हणताय तुमच्याकडे बैल होता, साधारण त्याचा काळ किती होता, म्हणजे कधी, म्हणजे 2000 कधी होता तो?
95 95 मध्ये असं.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर आहे. बरं, त्यावेळेस तुमच्याकडे तो बैल होता, त्यावेळेस तुमच्या त्या बैलानं तुमचं म्हणजे नाव केलं. आता तुमच्याकडे कोणते कोणते बैल आहेत?
आता बैल आहेत माझ्याकडं, मौजे म्हणून एक आहे आणि सर्जा म्हणून एक आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता हे मौजे आणि सर्जा हे घरच्या गायचे आहेत का तुम्ही खरेदी केलेले आहे?
हे मौजा आहे तो घरच्या गायचा आहे आणि सर्जा आहे तो खरेदी केलेला आहे.
हां, हां. हां, हां, हां. सर्जा कितीला खरेदी केला?
सर्जा आम्ही लहान बाळ असताना 60,000ला घेतला होता.
हम्म, हम्म. आदत वयात किती महिन्याचा होता त्यावेळेस घेतला त्यावेळेस?
आता 1 वर्षाचा होता.
हां, हां. मग त्यावेळेस तुम्हाला वाटलं का म्हणजे आता भविष्यात काहीतरी आपलं नाव करेल, पळेल असं काय वाटत होतं?
हा, वाटत होतं.
हां, हां, हां. काय बघितलं होतं म्हणजे त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस?
त्यात काय फक्त पळायचं गुण बघितलं होतं, बाकीच काय बघितलं नव्हतं ते.
हां, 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 हां.
ते लहानपणाचा पुट्ट बघितल्या म्हणता हे म्हणजे काय आहे काय नाही असा होता ते.
हां, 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 हां. हां. आता म्हणजे सर्जा स्वभावाला कसा आहे हो काय म्हणजे?
एकदम शांत.
हां, हां.
पण एकदा तिथं गेला का नाही तिथं पण शांत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हातातनं सुटला का त्याची ते मनानं काम करतो सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त त्याला बैलच पाहिजे त्या जोडीला पळणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता वय काय आहे सर्जा?
आता वय आहे की 2.5 वर्षाचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता सर्जा किती मैदानानंतर त्यानं म्हणजे फायनल घेतला म्हणजे?
माझ्या म्हणणे आदतमध्ये तर त्याला बैलच टिकला नाही कुठं.
हम्म, हम्म, हम्म.
काय लय जणाच्या मागं लागलो आम्ही.
हम्म. हम्म.
लय जणाच्या म्हणजे काय सांगायला पण ती आता म्हणजे योग्य नाही.
हम्म.
काय
आता किती फायनल घेतले म्हणजे?
आता एक फायनल घेत नाही
हम्म, हम्म, हम्म.
आणि गट पास करतोय, सेमीत मार खातोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
आता असे 2-3 मैदान झाले.
हम्म, हम्म, हम्म. आता एक फायनल घेतला म्हणता, ते कुठला फायनल घेतला म्हणजे काय?
आम्ही फायनल घेतलाय हा वडूजपाशी वाकळवाडी म्हणून आहे तिथला.
हम्म, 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 हम्म. तो फायनल घेतला त्याचा तिथं पायरा कोणासंग होता तुमचा?
तिथं खटावचा आदत वासरू होतं.
हम्म. काय नाव होतं म्हणजे?
तिचं नाव काय? बाजी.
हा हा हा. कसं काय पायरा जुळून आला म्हणजे?
पैरा म्हणजे नियोजनच तिकडं असतं त्यांच्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बैलाचं पूर्ण नियोजन आहे त्यांच्याकडे असतं.
हा, नियोजनच त्यांच्याकडे असतं. खटावचा सोन्या म्हणून बैला त्यांचा एक म्हणजे ग्रुपच आहे, सोन्या ग्रुप म्हणून.
हम्म, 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 हम्म.
तिथे एक आपली माणसं आहेत, दादा इंगळे आणि सौरभ इंगळे, ते दोघ जण नियोजन करतात.
आता मी जरा मौजीकडे येतो. आता मला सांगा मौजी स्वभावाला कसा आहे काय?
मौजी स्वभावाला थोडासा कडक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काय
हम्म.
कडक म्हणजे कडकच आहे तो स्वभावाला.
हम्म, हम्म. आता घरच्या गाईचा आहे, किती दिवसानंतर तुम्ही म्हणजे चालू केलं होतं मैदानाला?
मैदानाला आम्ही केलं होतं की एक 15 महिन्याचा होता तेव्हापासून आम्ही मैदानाला चालू केला त्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. किती दिवसानंतर त्यानं म्हणजे गट पास करायला चालू केलं किंवा फायनल घ्यायला चालू केलं?
एक 5-6 महिन्यात त्यानं, एक 2-3 महिन्यात त्यानं गट पास केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता फायनलला राहिला होता दातेवाडी.
हम्म, हम्म, हम्म. तो पहिलाच फायनल होता का?
हा पहिलाच फायनल होता.
हा हा हा. पायरा कोणाचा होता त्यावेळेस?
पैरा होता ते निंबोड्याचा बाजी म्हणून होता, आदत खोंड होता.
हम्म, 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 हम्म. कसं काय जुळून आला पायरा?
ते डायव्हरच्या नियोजनात जुळला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कसं आहे आता पळतोय पण सगळ्या गोष्टी आहेत त्या, पण जरा थोडासा अंधारात आहे. काय विषय सांगता?
अंधारात आहे म्हणजे आम्हाला पैरे म्हणजे पुढच्या लेवलचं पैरे येत नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे आपला बैल जसा पळतोय बैला संग पळणारा बैलच भेटत नाही आम्हाला, त्यामुळे अंधारात आहे.
हम्म. पैरे नाही तर म्हणजे त्या लेवलचा बैल भेटत नाही का? वायदीचा काय विषय आहे, काय सांगता?
वायदीचा तर विषय आहेच, वायदीशिवाय तर बैल वरच्या लेवलचा भेटत नाही.
हा हा हा. हम्म, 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 हम्म.
काय त्यामुळे तो अंधारात आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. आता वय काय आहे मौजीचं?
आता वय आहे 2.75 वर्षाचा आहे तो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. त्याला खायला काय असतंय काय नाही?
खायला काय आपल्या वाळली वैरण, वदी,
हम्म, हम्म, हम्म.
मकाचा भरडा.
हम्म, हम्म, हम्म.
असं वेगळं काय असतंय का?
असं वेगळं काय दूध वगैरे अंडी असं काय प्रकार नाही, म्हणजे कारण आमची परिस्थिती नाही ना तशी.
हां, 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 हां. परिस्थिती नाही आणि मग बैल पण पळवताय तुम्ही, काय वाटत?
नाद आहे, नाद आहे ना,
हां. <laughs> नाद आहे हा?
नाद आहे.
बरोबर.
नादाया पुढं काय ती गरिबी काय तसलं काय म्हणजे ती डोक्यात येत नाही तसलं.
हां, हां. साधारण आता मैदानाला जाताय तुम्ही, मग एका मैदानाला खर्च किती होतो?
एका मैदानाला तरी कमीत कमी 8-10 हजार जाते.
हम्म, हम्म, हम्म. मग त्याचं नियोजन कसं करता म्हणजे?
करायचं असंच.
हां, हां, हां. मौजीचं नियोजन कोणाकडे असतंय, कसं कसं असतंय काय?
मौजीचं नियोजन तिकडंच असते खटाव.
हम्म.
हे आमचे शिदोडा हे वर आहेत,
हम्म, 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 हम्म.
हे करतात सगळे नियोजन.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. ड्रायव्हरकडे जरा द्या माईक.
नमस्कार, मी सिद्धराज माने म्हसवड या बैलगाडा ड्रायव्हर म्हणून काम करतो मी.
हां, हां, हां. म्हणजे दोन्हीचं पण तुम्हीच हे करता का, कसं काय?
हा नियोजन हा खटावचा एक सोन्यान ग्रुप म्हणून आहे तो, आणि आम्ही दोघं नियोजन या बैला सगळे करतो.
हां, हां. हां, हां, हां. कसं असतंय हो? म्हणजे आता ह्या हे झाल्या ह्या गोष्टी आणि त्या ज्यावेळेस तुम्ही गाडीवर बसताय त्यावेळेस काय बैलांचं म्हणजे हे सांगताल?
ज्यावेळी गाडी बसतो त्यावेळी बैलांची आम्ही एकच बघतो की त्याच्यामध्ये पळाची रग किती आणि तो कितीपर्यंत किती पळू शकतो हे आम्ही सांगतो गाडीत बसल्यानंतर की आपण कुठल्या क्षणी काय केलं पाहिजे हे आम्ही बघ.
हां. हां, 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 हां. हां, हां, हां. हां, हां. हं, हं. आता तुम्हाला मौजीविषयी काय अनुभव आला म्हणजे गाडीवर बसल्यानंतर?
मौजीचा अनुभव म्हणजे मौजी हा खालून जातो गाड्यात, गाडी 400 फूट गाड्यात गाडी पळते, तिथून गाडी जशी लांबल वरच्या 200 फुटामध्ये कसलंही तुम्ही बैल असू द्या कसला असू द्या, हा त्याला वाढून पळणार का निकाला पळतोच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याची एक ती खासियत आहे म्हणजे.
हम्म, हम्म.
आणि कडे आत दाबत नाही गाडी काय नाही, त्याच्या ह्याने गाडी तो ओढत अगदी सरळ अगदी गाडी ओढतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सुट्टीला पण म्हणजे कसं आहे म्हणजे काय?
सुट्टीला एकदम शांत, एकाच माणसाने सुट्टी करायची, त्याला ते बाकीचे फोक वगैरे चावा घेणं शेपटीला असलं काही सुद्धा आम्ही करत नाही.
हां, हां, हां. हां, हां. हम्म, हम्म, हम्म. आणि मौजी कुठल्या खांदी पळतोय आता?
मौजी हा डावी खांदी फिट आहे.
हां, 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 हां. पळ कसा आहे म्हणजे?
डावी खांदी हा पळ त्याचा एक नंबर पळ आहे. पळ म्हणजे कमी नाहीच, जसा बैल पळल तुमचा शेजारचा त्याला वाढूनच बैल पळणार.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. आता कधीपासून म्हणजे तुम्ही बैलाचं नियोजन बघताय?
बैलाचं नियोजन मी त्याच्या लहानपणापासून आमचे मित्र शिवराज आम्ही सगळे लहानपणापासून आम्ही एकत्रच, त्या लहानपणापासून बघतोय, पण आम्हाला पैरेच तसे मिळत नाहीत की आपल्या बैलाला थोडंसं वर घेऊन जाणारा, कारण वायदीचा प्रकार लय असल्यामुळे वायदी खूप मागतात मोठ्या बैलातनी गेलं तर.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. आता म्हणजे असं बैलाला कधी मागणी वगैरे आली का हो तुमच्या, म्हणजे काय?
बैलाला मागणी आली होती, हा माझ्यापाशी मागणी आली होती बैलाला, पण एक आमची इच्छा आहे की बैल हा आम्ही विकणार नाही.
हं. हं, हं. काय मागणी आली होती म्हणजे कितीपर्यंत?
शेवट मागणी आली 2,71,000 रुपयाला बैल मागितला होता.
हं, हं. आता तुम्ही म्हणताय की गरिबी पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या, मग का देत नाही? म्हणजे कसं आहे, एवढी गरिबी असून याला सांभाळायचं म्हणजे ही नाही.
सांभाळायचं म्हणजे गरिबी जरी असली तरी नाद असतो ना एक. कसं असतं, घरच्या गाईला कधी गोमाता म्हणून आपण ते आहे कधी खोंड, आता शेवटी ती पोरागत सांभाळायला असतं.
हा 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 हा
काय घरच्या पोराला तेवढं सांभाळत नाही, बैल तेवढा सांभाळायला असतो.
हा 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 हा
त्याला विकताना विकूच वाटत नव्हतं.
हा हा हा
आपल्या पैसे येऊन बसले होते व्यवहाराला.
हा हा हा
शेवट शनी आम्ही विचारबद्दल आपला बैल विकायचा हाय असं घर राहू दे.
हा हा हा. म्हणजे एवढं.
पण त्या बैलानं आज करून दाखवलं की आज जरी विकत नसलं तर मी तुमच्यासाठी करणार.
हं, हम्म, हम्म, हम्म. आता दात कुठल्या वाडीमध्ये?
दातेवाडी मैदान.
दातेवाडी मैदानामध्ये त्याने फायनल घेतलाय. काय सांगताल, म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा फायनल घेतला होता त्यावेळेस तुमच्या काय भावना होत्या, म्हणजे तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस?
ज्यावेळी आम्ही गटाला गाडी झोपाय घेतली त्यावेळी त्याच्याबरोबर जो पायरा होता वासरू आजच 10 महिने आणि 3 दिवसाचा वासरू होता.
हम्म, हम्म, हम्म,
आम्हाला एवढीच भीती होती की हा वासरू आपल्या बैलाबरोबर व्यवस्थित येईल का आणि बैल आपलं व्यवस्थित नेईल का.
हम्म, हम्म,
पण ज्यावेळी गट आम्ही कडेने काढला, पब्लिकनं गट काढला, पब्लिकनं गट काढल्यानंतर एक नंबर वासरू आम्हाला आशा लागली की आज काय ना आपलं काय ना काय तरी आज आहे इथं.
हम्म, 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 हम्म,
ते सेमी सुद्धा निघाला आणि फायनलला गाडी ही चांगली पडली.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे ते आम्हाला आशा राहिली की काय ना बैल आपला मोठ्यातनी पळू शकतो आणि बारकी पिल्लं सुद्धा घेऊन वासरं घेऊन पळू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. आता ह्याच्या आधी असा एखादा कुठला प्रसंग घडलाय का मौजीविषयी की तुम्हाला त्याविषयी तो प्रसंग तुम्ही म्हणजे हे पण करू शकत नाही?
हा विषय एक झाला होता, आपल्या विरकरवाडीमध्ये एक मैदान भरलं होतं स्टार्टला.
हम्म, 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 हम्म,
तिथं पायरा झालता चांगला, पण गटाला गाडी झोपली, गट निघाला होता.
हम्म, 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 हम्म,
गट निघून ज्यावेळी त्या बैल मालकाने काय केली, वायदी घेतली होती 2 बैलाची.
हम्म, हम्म,
गट निघाला, सेमीला गाडी झोपताना त्यानं बैल आणलाच नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही हुडकून दमलो त्यावेळी.
हम्म, हम्म, हम्म,
तो एक प्रसंग मनाला लागण्यासारखा.
हम्म, हम्म. म्हणजे कशा पाय आणला ना, म्हणजे काय विषय झाला?
त्यानं दुसरा पायरा केला होता.
हा, म्हणजे मैदानावर असं पण काही गोष्टी होत्या त्या म्हणजे पहिल्यांदाच.
एका एक आम्ही असा माझा अनुभव आहे, मी बघितलेला माझ्या समोरची गोष्ट आहे की एक बैल मालक हा 3-3 पैरे करतो वायदे घेऊन एकाच मैदानात.
हम्म, हम्म. एकाच मैदानावर.
हे 2 नंबर मैदान मी चालतं ना बैलात नाही, आता जे म्हणतो मैदान 2 नंबर घडतंय त्यापेक्षा जास्ती बैलात माणसं 2 नंबर करते वायदीमुळं.
हम्म, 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 हम्म. त्यामुळे जरा कुठंतरी हे क्षेत्र जरा वेगळ्या ह्याच्या
वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याचा माणसं विचार चालू झाला.
हा. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता तुम्ही बैल एवढा दिवस पळवताय, ही खरं गरिबाचा म्हणजे खेळ आहे का, काय विषय वाटतो?
नाही, गरीबाचा हा खेळ नाहीच.
हा
ज्याच्यापाशी पैसा आहे त्यानंच हा खेळ खेळावा.
हा. नाही पण
कारण एका माणसाचा 8,000 रुपये, आज 8,000 रुपये गोळा करायचे म्हणले तर कमसे कम एका माणसाला पगार हा मॅक्झिमम हा 700 ते 800 रुपये असतो, त्याच्यावर नसतो.
हम्म, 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 हम्म.
आणि त्यानं
आता आता तुम्ही मग कसं ह्याचं नियोजन करता, म्हणजे कसं आहे आता पैसे एवढं जातात, मग तुम्ही कसं पैसे गोळा करता?
आम्ही नियोजन करतो, मग आम्ही काय करतो सांगतो, एका मैदानाला हा सर्जा म्हणून न्यायचा, एकाला मौजी म्हणून न्यायचा.
हा हा हा. हं, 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 हं.
आम्ही 5 ते 6 जण आहे, तर आम्ही काय करतो, ह्यांच्या 6 जण आहेत म्हणलं 1,000 2-2 हजार रुपये आम्ही,
आता हे ग्रुप मध्येच आहे का विषय?
हा पर्सनल आहे पण आम्ही ग्रुपमध्ये पैसे काढतो आणि पळायला जातो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कसं कसं पैसे काढता आता?
तर ह्यांनी 2,000 रुपये द्यायचे, ह्यांनी 2,000 रुपये द्यायचे, असे दोन असे गोळा करतो आणि आम्ही जातो पळायला.
हा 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 हा. वायदीबद्दल काय सांगताल, म्हणजे कसं आहे वायदे घेणं कितपत योग्य आहे? म्हणजे शेवटी कसं आहे, गरिबाचा जरी बैल पळत असेल तर वायदी त्यांना पण भेटू शकते, काय सांगता?
वायदी भेटू शकते. वायदीवरती खूप लोक मोठी झाली, पण त्या मोठ्याला अर्थ नाही.
हं, हं,
जो गरिबी नावानं मोठा होतो ना, त्या बैलाची किंमत राहते आणि माणुसकी त्याला माणुसकी राहते.
हं, हं, हं,
मग वायदी घेऊन अन बैल पळून अन काय सुद्धा उपयोग नाही ह्या क्षेत्रात.
हं, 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 हं. तुम्ही या दोन्ही बैलाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गाडीवर पण बसता का म्हणजे काय?
हो, माझ्याकडे असते ना, खटावची गाडी सुद्धा एक असते.
हं, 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 हं. त्याला तुमचं मानधन कसं असतं म्हणजे काय?
त्याचं मानधन म्हणजे कसे असते, ते एका फेऱ्याला ते 500 रुपये असते.
हं, हं, हं.
पण ती घर कसं आहे, मी गाड्याला हाणत नाही, मी दोन तीनच गाड्या आहेत, पण ती घरच्या गाडी.
हं, हं.
मी गाडी जी हाणतो ना, मी असं बैल मी जीवापाड गाडी मारतो.
हं, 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 हं.
त्यानं आपलं ते कसं असतं, पैसे द्या, पैशासाठी मी गाडी कधीच मारत नाही, नाद म्हणून मारतो.
हं.
माझं लय लहानपणीपासून नाद आहे, तेव्हापासून मी.
हं, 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 हं. कधीपासून म्हणजे तुम्ही?
मी आमच्या घरी बैल होते आमच्या बाबांपाशी, तेव्हापासून मी शाळा सोडून बैलांकडे जायचो, तेव्हापासून मी बैलाचा नाद आहे मला.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. ते आतापर्यंत तुम्ही करताय, तो नाद सोडलेला नाही.
नाही, मी कराडचं कॉलेज बंद करून येत आहे.
होय. <chuckles> बरोबर आहे. तुमचं काय शिक्षण झालंय म्हणजे काय?
मी आता BSc ला
हां, हां. म्हणजे अजून पण शिकताय?
शिकतोय, पण मी हे आज मैदानामुळे मी कॉलेज वगैरे जातो, पण असं थोडकं जातो, लय जात नाही कॉलेजवर.
हां, हां, हां. हां. थोडक्यात जाता, बरोबर.
हा,
म्हणजे ही एक नाद लागलाय तुम्हाला.
नाद नाद.
बरोबर आहे. पण ड्रायव्हर ह्याच्याकडे एक आता वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातंय. म्हणजे कसं आहे, ड्रायव्हर लोकं म्हणतात की फसवते ते, कुठं पैसे जास्त घेणे, ह्या त्या गोष्टी जरा आता थोडंसं जास्त घडायला लागलं.
हो, हे मान्य, ड्रायव्हर लोक घेतात. कसं आहे माहितीये का, जो माणसाला मनानं जगतो ना तो कधीच असं बोर्ड दाखवा जागा राहिला नाही पाहिजे की हे ना आज असं केलं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
असतात ना ड्रायव्हर, आता कसं आहे शेवटी जे पैशासाठी जे येतो तो कधी विजय होत नाही.
हं, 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 हं. नाही, आता पैशापेक्षाही तुम्हाला काय वाटतं की पैशापेक्षाही त्या गाडीनं ही करणं आणि गाडी चालवणं ही खूप किती म्हणजे हे होतं की आनंद वाटतो.
आनंद. आणि शेवटी जिंकल्यानंतर हा मान ड्रायव्हरला आणि बैलाला जातो, नंतर मालकाचं नाव निघतं.
हं. हो, हो, हो. हां.
पहिलं
त्यावेळेस काय भावना असते त्या, म्हणजे कसं होतंय? ती जे आनंद असतो ते पैसे घेतल्यानंतर पण तो आनंद विकत घेता येत नाही.
त्यावेळी आनंद वेगळाच असतो की हा पैशाने विकत घ्यायलाच येत नाही आनंद. मग माणसं इतकी मोठी माणसं आहेत, पैशाने विकत घेतलाच असतं की.
हां, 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 हां. बरोबर आहे. तर आता भविष्य कसं बघताय म्हणजे ह्या दोन्ही बैलांचं तुम्ही?
भविष्य म्हणजे एक थोड्या दिवसाचा काळ आहे, दिवस जवळ आले.
हं, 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 हं.
थोड्या दिवसामध्ये आम्ही सुद्धा मोठ्या मैदानात खेळणार आणि गरिबाची बैल घेऊन पळणार, हे मात्र डोक्यात एवढं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मोठ्याला आजपर्यंत आता आमच्याच भागात बैल, त्यांनी बैल मागितला आम्हाला, त्यांना आम्ही नाही म्हणलं नाही, पण 27च्या पुढे गरिबांची त्या बैल आहे ती 6 बुकिंग मैदान बैल बुकिंग आहेत, त्यांना आम्ही बैल दिला नाही,
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे बिगर वायदी घेता तुम्ही?
काही सुद्धा नाही. फक्त आम्ही तिथे येणार, फक्त काय सुद्धा खर्च एक 10 रुपये म्हणून द्यायचे नाहीत बैलाला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. असंच जर प्रत्येक बैल मालकाची भावना झाली तर खरंच चांगले दिवस अजून ह्याच्या.
क्षेत्राला चांगले दिवस येतील.
हां, हां,
जी गरीब गरीब बैलामुळे जो गरीब झालाय ना बैलगाडी क्षेत्रामध्ये एकदम तर रसातळाला गेली ती ती सुद्धा वर यायला दिवस लागणार नाही.
तर साहेब तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे की तुम्ही आता घरणिकीचा राजा ही बैल घ्या, गरीबाचाच बैल आहे, पण त्याचा पळ ही झाल्यामुळे आतापर्यंत तो बैल किती टॉपला आहे, काय सांगताल? म्हणजे आता प्रत्येक गरिबांना पण गरिबाचा खेळ नाही असं पण म्हणता येणार नाही.
घरणिकेचा राजा त्यांनी इतकं कष्ट घेतलंय त्या बाबू मानेंनी की घरचं विकले त्यांनी, ट्रॉली वगैरे नादासाठी विकले.
हो हो बरोबर आहे.
हा, पण आज त्यांचा बैल पळायला लागला, मग आज त्यांना गर्व नाही कसला बैल पळतोय म्हणून. कालच बैल त्यांचा एक नंबर मध्ये केला बैलांना काल, गर्व नाही कसला.
हो. आता मला सांगा यांचं पैरा आतापर्यंत किती झाले, म्हणजे कसं कुणा कुणा सोबत झाले?
पैर चांगल्या बैलावर झालं, बैल म्हणजे चांगल्या बैलावर पैर झालं, पण
असं टॉपचं पैरा आतापर्यंत किती झालं कसलाच झाला नाही?
नाही नाही टॉपचा पायरा म्हणून नाही, कसलाच नाही टॉपचा पायरा म्हणून नाही अजून.
हा हा हा. काय विषय हो, म्हणजे कसं काय म्हणजे?
टॉपचा पैरा आपण मागितला की बैल पायरा झालाय म्हणायची, वायदे द्या म्हणायची 10, 15 आणि 20,000.
हं, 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 हं,
त्यांना 20,000 द्यायचं काय गोळा करून दे, पण मैदानाला खर्च, आज गाडी भाडं झालं, पोरं आलं तरी काय त्याचं जेवण राहिलं, नाश्ता पाणी पोरांना इकडं तिकडं गाडी नोंदवायची, त्याला पैसे नको, त्यासाठी आम्ही शांत बसायचो.
हं, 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 हं. नाश्ता लागतोय, बरोबर. हं, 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 हं. त्यासाठी म्हणजे टॉपचं पैरा अजून पण होत नाही तर, आणि तुम्ही तरी देताय दुसऱ्यांना.
होत नाही. हो, आम्ही देतो. आज मी live सांगतो की बैल मागायचा, आम्ही बैल देणार, फक्त तुमची वस्तू तशी असावी, नाही गुलाल नसू द्या काय नसू द्या, आम्ही बैल हा देणारच.
हां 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 हां. हं, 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 हं. आता याला सकाळपासून कसं नियोजन असतंय बैलांचं तुमचं?
बैलाचं कसं असतं, सकाळी 6ला उठतो आम्ही.
हं,
6ला उठल्यानंतर शेणघाण सगळं झाले की बैल चालवायचा सकाळचा रोज 1-2 किलोमीटर बैल चालवून आणतो आम्ही रानातून.
हं, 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 हं,
चालून आलं एक 15-20 मिनिटं एक आराम द्यायचा त्याला, नंतर त्याचा रतीब ठेवायचा.
हं, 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 हं,
रतीब ठेवल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी एक बादली पाणी पाजायचं आणि त्याचा कुट्टा वगैरे वैरण टाकून डायरेक्ट त्याला 10-10:30 पाणी सावलीला
हं, हं, हं. चालवायचं तेवढा जे आहे, मग त्याच्या व्यतिरिक्त काय अजून म्हणजे?
असतो ना. आठवड्यातनं त्याला जर गॅप पडला एक 15 दिवसाचा तर आम्ही पवणे काढतो बैलाला, बैल मोकळा फ्रेश राहण्यासाठी पवणे काढतो आम्ही.
हं, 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 हं,
आणि एक समजा एक जास्त आपल्या वाटतं लगेच काढायचं तर आम्ही फेरे काढतो बैलाला, त्या फेऱ्यामध्ये आम्ही कव्हर करून घेतो.
हं, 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 हं. किती दिवसानंतर फेऱ्या काढता?
फेरा आम्ही जर 10-15 दिवसात 15 दिवसात पुढे गॅप मिळाला तर आम्ही त्याला फेरे काढतो, 2 फेरे काढतो आम्ही एक अर्धा तास गॅपमध्ये.
हं, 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 हं. आता ही फक्त रीतसर 3 फेऱ्याला पळावं लागा, म्हणजे दुसरं कुठं बिनजोडला वगैरे?
बिनजोड आम्ही केल्या, भरपूर वर बिनजोड केल्या, पण बिनजोड कशी मैत्रीशीर बिनजोड, म्हणजे आपण आज पैसे वगैरे नाहीत, मैत्रीशीर चला आपण बिनजोड करूया आज, अशी मैत्रीशीर बिनजोड केली.
हां, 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 हां. हं, हं, हं. कसं असतंय बिनजोडचं म्हणजे?
बिनजोडचं म्हणजे कसं, आपली एक गाडी आणि ती एक गाडी, ह्या दोन गाड्यामध्ये आपण शर्यत लावतो.
हं, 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 हं.
जी पहिल्यांदा निकाल घेईल ती बिनजोडची मानकरी.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर.
सर्जा हा मौजीपेक्षा लय शांत बैल, अगदी शांत, म्हणजे फाटीवरती जाताना कळणार नाही की हा बैल पळेल म्हणून.
हं, हं. हं, हं, हं.
ज्यावेळी तो पळायला लागतो तर माणसं बघत उभं राहतात.
हं, हं. हं, हं,
शारदा पाटील पुणेकरांच्या बाहुल्याबरोबर बैल पळला, त्या तोच आम्हाला सर्जाला मोठा पायरा मिळाला.
हम्म, हम्म, हम्म. कसं म्हणजे पायरा जुळून आला म्हणजे?
पायरा खटावच्या माणसांकडून मिळाला. सोन्या ग्रुप आहेत ना, ते सौरभ इंगोले म्हणून आहेत, ते मोठे पायरे म्हणजे ते असतात सारखे नियोजनात, त्यांनी करून दिला पायरा.
हम्म, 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 हम्म.
सौरभ इंगळे.
इंगळे इंगळे.
निंगळे. बरं, म्हणजे ते पायऱ्याला मग त्याला तुम्हाला वायदे घेतले गेले का कसं काय?
नाही, वायदे नाही घेतली त्यांनी बरं का, रीतसर सांगतो, वायदे नाही घेतली त्यांनी.
हा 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 हा.
एक मैत्रीशीर त्यांच्या म्हणले एकदा द्या, ती सर्व सौरभ इंगळे काय म्हणले की वायदे काय देणार नाही, त्यांची परिस्थिती नाही.
हम्म, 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 हम्म.
मग त्यांनी आपलं बैल दिला. मग ते आधी live video बघितले, सगळे व्हिडिओ घेतले
बैलाचा त्यांनी पळ आधी बघितला होता का मग?
नाही, बैल तो रोज गुलाला
हम्म, हम्म, हम्म.
आणि
रोज आहे गुलाल.
नाही, तो बैल असेल की मग ह्या बैलाचा महत्व.
हो, ह्याचं सगळं घेतलं होतं.
हा, त्याचं सगळं घेत.
हा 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 हा. त्यामुळं त्यांनी कुठंतरी हे केलं.
त्यांनीच बैल मागितलाय तो विषय, त्यांनी सुद्धा बैल मागितलाय सर्जामुळे.
हम्म. सर्जा.
हो,
काय मागणी आली त्यांच्याकडनं?
सर्जाला 4 लाख रुपये देतो म्हणले, बैल द्या.
हा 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 हा
त्यांना म्हणलं गुलाल घेऊ द्या आम्हाला, बैल नको, मग तुमच्या दावणीला बैल आणून बांधतो त्याला.
हा.
तुम्ही आमच्याकडून नाही पण तुमच्याकडून भलं होऊ द्या बैलाचं, नाव होऊ द्या बैलाचं, हे आम्ही त्यांना शब्द दिलाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता कसं आहे, आता कुठंतरी गुलालात राहायला लागलाय सगळं, म्हणजे नाव पण करेल इथनं पुढं.
हो, नाव करणार.
हम्म, बरोबर आहे.
100% करणार.
तर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एक छोटीशी मुलाखत दिली.
धन्यवाद, नमस्कार.